असं कधी झालंय का की खूप महत्त्वाचं काहीतरी बोलायचं आहे, समजा एखादं प्रेझेंटेशन आहे किंवा खूप भावनिक क्षण आहे आणि ऐनवेळी आपला आवाजच आपल्याला दगा देतो? म्हणजे तो थरथरायला लागतो, चिरकतो किंवा एकदमच बारीक होतो. पण असं नक्की का होतं? याच्यामागे काहीतरी इंटरेस्टिंग विज्ञान आहे. चला तर तेच आज आपण समजून घेऊया. हो, हाच तो प्रश्न आहे जो आपल्याला नेहमी पडतो की भावनिक प्रसंगांमध्ये आपल्या आवाजावर आपलं नियंत्रणच का राहत नाही? असं वाटतं जणू काही तो आपल्या मर्जीने वागतोय. तर यामागची जी कारणं आहेत ना, ती आपल्या मेंदू आणि शरीराच्या रचनेतच दडलेली आहेत. चला तर मग या शोधाच्या पहिल्या भागाला सुरुवात करूया. हे प्रसंग आठवून बघा. ऑफिसमध्ये प्रेझेंटेशन सुरू आहे आणि अचानक आवाज कापू लागतो किंवा खूप रडू येत असताना कंठ दाटून येतो आणि तोंडातून शब्दच फुटत नाहीत किंवा मग रागाच्या भरात आवाज इतका चढतो की तो आपलाच आहे असं वाटत नाही. हे सगळं आपल्यापैकी अनेकांनी अनुभवलं असेल, नाही का? आणि हीच खरी गंमत आहे. आपला आवाज हा आपल्या मनाचा आरसा आहे. आपल्या आत काय वादळ चाललंय हे तो स्पष्टपणे दाखवून देतो. म्हणजे आपल्या आतल्या भावना आणि आपला आवाज यांच्यात एक थेट न तुटणारं कनेक्शन आहे. तर या कोड्याचं उत्तर मिळायला सुरुवात झालीय. व्हॉइस सायन्स वर्क्सच्या संशोधनानुसार आपल्या मेंदूत भावनांचं जे केंद्र आहे, ज्याला लिम्बिक सिस्टम म्हणतात, त्याची एक डायरेक्ट हॉटलाईन आपल्या स्वरयंत्राशी म्हणजे व्हॉइस बॉक्सशी जोडलेली आहे. त्यामुळे काय होतं की मेंदूत भावना बदलल्या की त्याचा सिग्नल थेट स्वरयंत्राला मिळतो आणि आवाजात बदल होतो.
बरं, आता आपण या तपासाच्या पुढच्या टप्प्यात पोचलो आहोत. आता आपण प्रत्यक्ष आवाजाच्या आत डोकावून पाहणार आहोत की तिथे भावनांचे पुरावे कसे दिसतात. याला आपण एक प्रकारचं अकाउस्टिक फॉरेन्सिक्स किंवा ध्वनिशास्त्रीय विश्लेषण म्हणू शकतो.
आता एक खूप महत्वाची गोष्ट समजून घेऊया. आपण नाही का म्हणत की त्याचा आवाज किती बारीक आहे किंवा हिचा आवाज किती जाड आहे? तर आवाजाच्या या जाड बारीकपणाला म्हणजे पिचला वैज्ञानिक भाषेत म्हणतात फंडामेंटल फ्रिक्वेन्सी किंवा सोप्या भाषेत एफ झिरो. आता हे एफ झिरो म्हणजे काय? तर आपल्या स्वरयंत्रात ज्या व्होकल फोल्ड्स असतात त्या किती वेगाने कंप पावतात याचं हे मोजमाप आहे. विचार करा, गिटारची तार जशी असते, ती जेवढी जास्त ताणलेली असेल आणि जेवढ्या वेगाने कंप पावेल तेवढा उंच बारीक सूर लागतो, बरोबर? अगदी तसंच आपल्या आवाजाचं आहे. सोंदी आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या अभ्यासातून एक गोष्ट स्पष्ट झालीय. जेव्हा आपण शांत असतो तेव्हा आपल्या आवाजाची पिच म्हणजे एफ झेड कमी आणि स्थिर असते. पण जसा तणाव वाढतो तशी ही पिच केवळ वाढतच नाही, तर ती अस्थिरही होते. म्हणजे आवाजात एक प्रकारचा कंप जाणवू लागतो.
आणि हे बघा, हा काही प्रयोगशाळेतला डेटा नाहीये. एका अभ्यासात तर एफ एम रेडिओवर चालू असलेल्या खऱ्याखुऱ्या संभाषणांचं विश्लेषण केलं गेलं. त्यातून काय समोर आलं? तर जेव्हा जेव्हा संभाषणात तणाव वाढला तेव्हा तेव्हा बोलणाऱ्याच्या आवाजाची पिच हमखास वाढलेली दिसली. हा एक अगदी ठोस पुरावा आहे.
ठीक आहे, तर आत्तापर्यंत आपण पाहिलं की आवाजात काय बदल होतो. पण आता प्रश्न असा आहे की आपलं शरीर हे बदल कसं घडवून आणतं, तेही आपल्या नकळत. यामागे आपल्या शरीराची एक जबरदस्त ऑटोमॅटिक सिस्टम काम करते.
या सिस्टीमचं नाव आहे ऑटोनॉमिक नर्व्हस सिस्टीम किंवा ए एन एस. सोप्या शब्दात सांगायचं तर ही आपल्या शरीराची ऑटो पायलट सिस्टीम आहे. आपला श्वास, हृदयाचे ठोके, पचन प्रक्रिया या सगळ्या गोष्टी आपण मुद्दामून करत नाही, त्या आपोआप होत आहेत. आणि या सगळ्यावर ए एन एसचं नियंत्रण असतं. आपल्या आवाजातील बदलांमागेही हीच प्रणाली आहे.
ही पूर्ण प्रक्रिया अक्षरशः डोळ्याचं पातं लवायच्या आत घडते. समजा मेंदूला धोक्याचा सिग्नल मिळाला, मग तो धोका खराखुरा असो किंवा काल्पनिक, लगेच ए एन एस सक्रिय होते आणि शरीर फाईट ऑर फ्लाईट म्हणजे लढा किंवा पळा मोडमध्ये जातं. या तयारीत आपल्या वोकल फोल्ड्समधली जी फट असते, म्हणजे ग्लॉटिस, ती घट्ट आवळली जाते आणि याच अनैच्छिक ताणामुळे वोकल फोल्ड्स आखूड होतात आणि परिणामी आपला आवाज नकळतपणे बारीक आणि कंप पावलेला ऐकू येतो. याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे गळ्यात आवंडा येणं. रेडिटवरच्या एका चर्चेत हेच सांगितलं आहे. जेव्हा आपण खूप भावूक होतो तेव्हा आपल्याला घशात काहीतरी अडकल्यासारखं वाटतं ना? तो आवंडा म्हणजे दुसरं तिसरं काही नसून याच फाईट ऑर फ्लाईट रिस्पॉन्समुळे घट्ट आवळला गेलेला ग्लॉटिस असतो. आता लक्षात आलं?
आता जरा अजून खोलवर जाऊया. हा सगळा प्रकार फक्त आपल्या शरीरापुरता मर्यादित नाही. आपली मज्जासंस्था अशी का वागते, यामागे हजारो वर्षांच्या उत्क्रांतीचं एक महत्वाचं कारण दडलेलं आहे. यासाठी आपल्याला डॉक्टर स्टीफन पॉर्जेस यांची पॉलिवेगल थिअरी समजून घ्यावी लागेल. ही थिअरी काय सांगते? तर आपली मज्जासंस्था धोक्याच्या वेळी वेगळी आणि सुरक्षित वातावरणात वेगळी वागते आणि आपल्याला सुरक्षित वाटतंय की नाही यावरच आपले इतरांशी संबंध कसे असतील हे अवलंबून असतं. ही स्लाइड खूपच महत्वाची आहे. पोर्जेस यांच्या संशोधनानुसार सस्तन प्राण्यांच्या, म्हणजे आपल्यासारख्या प्राण्यांच्या मज्जासंस्थेत एक खास बदल झाला आहे. आपल्या नसांवर विजेच्या तारेसारखं एक आवरण असतं, ज्याला मायलिन म्हणतात. यामुळे संदेश खूप वेगाने प्रवास करतात. सरपटणाऱ्या प्राण्यांमध्ये हे नसतं. आणि याच एका बदलामुळे आपण आपल्या आवाजातून प्रेम, राग, दुःख अशा गुंतागुंतीच्या भावना व्यक्त करू शकतो आणि इतरांशी एक भावनिक नातं जोडू शकतो.
आणि हा उत्क्रांतीतला बदल इतका महत्वाचा आहे की त्यामुळेच सस्तन प्राणी काही खास गोष्टी करू शकतात, जसं की आईने बाळाला दूध पाजणं, चेहऱ्यावरचे हावभाव बदलून भावना व्यक्त करणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आवाजाच्या सुरात बदल करून संवाद साधणं. या सगळ्या गोष्टी एकमेकांशी जुळवून घेण्यासाठी आणि कळपात टिकून राहण्यासाठी अत्यंत आवश्यक आहेत.
तर ह्या प्रगत प्रणालीला सोशल एंगेजमेंट सिस्टम असं म्हणतात. पण गंमत अशी आहे की ही प्रणाली तेव्हाच नीट काम करते जेव्हा आपल्याला आजूबाजूला पूर्णपणे सुरक्षित वाटत असतं. शांत, स्थिर आणि भावना व्यक्त करणाऱ्या आवाजात बोलणं हे एक प्रकारे जैविक चिन्ह आहे की आपण सुरक्षित आहोत.
पण जसा धोक्याचा इशारा मिळतो तसं शरीर या आधुनिक प्रणालीला बाजूला सारतं आणि पुन्हा आपल्या जुन्या आदिम संरक्षण पद्धतींकडे वळतं आणि त्याच क्षणी आवाजावरचा ताबा सुटतो. आता आपण या विश्लेषणाच्या शेवटाकडे आलो आहोत. आपला आवाज फक्त तणावच नाही, तर आपल्या आतल्या संपूर्ण जगाचं चित्र दाखवणारा एक अचूक बॅरोमीटर आहे.
गुड व्हायब्रेशन्स नावाच्या एका समीक्षेतून हेच समोर आलंय की फक्त नकारात्मकच नाही, तर आनंद, उत्साह, उत्सुकता यांसारख्या सकारात्मक भावनांचेही स्वतःचे असे खास ध्वनी ठसे असतात.
हा आलेख बघा. यात स्पष्ट दिसतंय की दुःखाच्या वेळी आवाजाची पिच म्हणजे एफ झिरो कमी होते, पण आनंदाच्या आणि उत्साहाच्या वेळी ती वाढते. याचा अर्थ काय? तर आवाजाची पिच वाढली म्हणजे नेहमीच तणाव असतो असं नाही, तो प्रचंड आनंदाचा किंवा उत्साहाचाही संकेत असू शकतो. आणि हाच या सगळ्या चर्चेचा महत्त्वाचा निष्कर्ष आहे. आपला आवाज तो कधी खोटं बोलत नाही. तो आपल्या मज्जासंस्थेच्या त्या क्षणाच्या स्थितीचा एक प्रामाणिक आणि थेट रिपोर्ट कार्ड आहे. आपल्या आत जे काही चाललंय ते आवाजातून बाहेर येतच. तर मग हा एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का? जर आपला आवाज आपल्या आतल्या जगाची इतकी खरी माहिती देत असेल, तर आपण स्वतःच्या आणि इतरांच्या आवाजाकडे अधिक लक्ष देऊन काय काय समजू शकतो? कदाचित एकमेकांना समजून घेण्याचा हा एक नवा, अधिक खोल मार्ग असू शकतो.